शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नांदेड सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे यांनी शिवसेना सहसंपर्क प्रमुख व पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देऊन भाजपात प्रवेश केला आहे. दत्ता कोकाटे हे शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ता, पदाधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पदही यशस्वीरित्या सांभाळले होते. शिवसेनेचे संपर्कप्रमुख बबन बोरात यांच्याशी मतभेद झाल्यामुळे कोकाटे यांना शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख पदावरून हटविण्यात आले. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातूनही त्यांनी निवडणूक लढविण्याची तयारी केली होती. परंतु ऐनवेळी शिवसेनेची उमेदवारी भाजपा नेते व माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांचे निकटवर्ती असलेले विठ्ठल पाटील डक यांच्या पत्नी संगीता पाटील डक यांना देण्यात आली. डक यांच्या उमेदवारीवरून अनेक आरोप शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्यावर करण्यात आले होते. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पदावरून हटविल्यानंतर दत्ता कोकाटे हे अनेक दिवसांपासून नाराज होते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष व राज्याचे महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण व भाजप नेत्यांच्या उपस्थितीत आयोजित कार्यक्रमात दत्ता कोकाटे यांनी भाजपात प्रवेश केला. यावेळी महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दत्ता कोकाटे यांचा सत्कार केला. त्याचप्रमाणे लोहा विधानसभा मतदारसंघात शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढविलेल्या एकनाथ पवार हे स्वगृही परतले आहेत. दरम्यान नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून बंडखोरी केलेल्या निलंबित शहराध्यक्ष दिलीप कनकुर्ते व भारतीय जनता युवा मोर्चा निलंबित पदाधिकारी संजय घोगरे यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. भारतीय जनता पक्षाच्या नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी यांची कार्यशाळा नांदेड येथील भक्ती लॉन येथे 14 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आली होती. त्या कार्यशाळेला उपस्थित राहण्यासाठी प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. नांदेड येथील कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, संघटन मंत्री राजेश पांडे, विक्रांत पाटील यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. पुढील अपडेट पाहण्याकरिता चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.